नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मटण म्हटलं की मांसाहारी लोकांच्या तोंडाला पाणी सुटतं. याच मटणाचा कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्साही प्रसिद्ध आणि हैदराबादी दम बिर्याणीही. भारतातील बहुतांश धर्मीय मटण अगदी आवडीने खातात. मात्र याच मटणावरून धार्मिक वाद निर्माण झाले आणि त्याचं कारण आहे मंत्री नितेश राणेंनी मल्हार सर्टिफिकेशनचा काढलेला मुद्दा. हिंदूंनी हलाल मटण खाऊ नये, केवळ झटका मटण खावं आणि त्यासाठी मल्हार सर्टिफिकेशनसाठी नोंदणी करावी असं म्हटलं आणि त्यामुळे हलाल आणि झटका मटण असा वाद सुरू झालाय. हा वाद नेमका काय आहे यावरची TOP NEWS MARATHIची ही स्पेशल स्टोरी.
हलाल मटण नेमकं कसं असतं हे जाणून घेणार आहोत. तुम्ही वर्षानुवर्ष अ, मटण कार कापताय खरं तर, तर हे हलाल म्हणजे नेमकं काय?
हलाल म्हणजे वजू करायचा, बिस्मिल्ला अल्लाहु अकबर म्हणायचा आणि सल्ला मारायचा आहे.
मग त्यामध्ये काय होतं, किती वेळ लागतो ते,
ती गार व्हायला त्याला पाच सहा मिनटं लागतात, पाच सात मिनटं.
त्याच्यानंतर त्याचे तुकडे केले जातात?
हां, शिलत्यात मग मग तुकडे करतात.
बरं, अ, आपण बघतो की मुस्लिम समाजामध्ये कायमच हलाल मटणच खावं असं सांगितलं जातं, तर नेमकं असं काय आहे?
मुस्लिम काय सगळं मुस्लिमचा काय सगळेच समाज खात्यात ते.
सगळेच खातात.
आता कुठं देवीचा कार्यक्रम असला आम्हालाच नाही त्या सल्ला मारायला. पहिला प्रवेश आमचा असतो सल्ला मारताना. ज्या
पण अ, एकंदरीत आपण पाहायला गेलो तर अनेकदा लिहिलेलंही असतं की इथे केवळ हलाल मटण मिळेल असं बऱ्याचदा लिहिलेलं असतं, तर असं का आहे की तेच का खावं असं सांगितलं जातं?
असं काही लोकांना वाटतो का नाही का इथं झटका आहे का, मेलेला बकरा कापले का, असा असतो.
पण तेच का खावं असं काही त्याच्या मागे काही प्रथा आहे, मान्यता आहे काय?
त्याची मान्यता असं आहे का ती बकरं जिवंत असतात आणि आपण कापतात. झटका बकरा बोललं तर मुंडका वेगळा पडला तर ती बकरा मुर्दार होतो.
त्यामुळे मग अ, जास्त करून हलाल खाल्लं जातं.
हलाल हलाल खात्यात.
पण आता तुमचंही दुकान आहे, तुमच्या दुकानावरती कधी असं होतं का की अ, एकाच समाजातले लोक येतात का, किंवा मग हेच हवं तेच हवं असं कधी सांगितलं जातं?
नाही नाही नाही, सगळे समाजाचे येतात आमच्या पैसे, MARATHI, तेलुगू,
सगळे येतात.
तमिळ, तेलंगणाचे बी येतात.
आता जे काही मल्हार सर्टिफिकेशनचा एक विषय चाललाय की तुम्ही अ, हे सर्टिफिकेट घेतलेलं हवं हिंदू दुकानांमध्ये तरी, तिथूनच मग हिंदूंनी सगळं मटण खरेदी करावं असं म्हटलं जातंय. या सगळ्यामुळे कुठे तुमच्या व्यवसायावरती याचा परिणाम होईल असं वाटतं का?
नाही नाही होत, काय नाही, सगळे समाज खातात.
काहीच नाही, सगळे समाज असंही खातात.
झटका मटण म्हणजे नेमकं काय असतं, ते कसं कापलं जातं हे जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर एक मटण विक्रेते आहेत. अ, नेमकं कसं असतं हे मटण आणि तुम्ही कसं कापता?
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश गणेश क्षीरसागर. मी पुणे येथे कसबा मटण मार्केटमध्ये मटण विक्रेता आहे. आता झटका मटण आणि हलाल मटण असे दोन भाग आहेत. आता यामध्ये जे वातावरण तापलेलं आहे, तर झटक्यामध्ये कसं होतं, प्राण्याच्या नकळत त्याची मान धडापासून वेगळी केली जाते, त्यात त्याला त्रास कमी होतो असं लो काही लोकांची मान्यता आहे. आणि हलालमध्ये जसं त्याचा पाणी पाजून त्याला गळा चिरून त्याची कत्तल केली जाते.
मग अ, जेव्हा तुमच्याकडे विक्रेते येतात तेव्हा असं विचारतात का की हे अ, हलाल आहे किंवा झटका आहे असं विचारलं जातं खरं?
अजूनपर्यंत तर माझ्या माहितीनुसार अजूनपर्यंत असं कोणी विचारलेलं नाही. आता हे वातावरण जे तापलंय यानुसार आता काय त्यातनं अजूनपर्यंत तर रिपोर्ट नाही कसं.
तुम्ही मल्हार सर्टिफिकेशनचं हा जे काही वातावरण सध्या चालू आहे याबद्दल काही ऐकलंय का किंवा रजिस्ट्रेशन करायचं आहे वगैरे तुम्ही असं करणार आहात?
मल्हार सर्टिफिकेटचं रजिस्ट्रेशन ॲक्च्युली कसं आहे ते की हलाल आणि झटका ह्या दोन गोष्टी झाल्या. आता त्या हा झटक्यासाठी जे आलेले ते मोठमोठे हॉटेल्स वगैरे त्यांना जो माल सप्लाय होतो त्यांना जे फक्त लागतं हलाल सर्टिफिकेट लागतं. तर आता आता नितेश राणे साहेबांनी जो निर्णय आणलेला आहे तर त्यासाठी त्यांनी ते झालं झटक्याचं जे दिलेलं आहे सर्टिफिकेशन त्यासाठी आप अप्लाय करणं हे गरजेचंच आहे. होऊ शकतं म्हणजे भविष्यात.
पण तुम्हाला असं वाटतं का की या सर्टिफिकेटमुळे तुमच्या व्यवसायावरती त्याचा खरंच काही परिणाम होईल म्हणून?
नाही.
काहीच नाही.
नाही.
आणखी एक विक्रेते माझ्या बरोबर आहेत. नेमकं दोन्हीतला फरक तर आपण जाणून घेतलाय, पण याचा खरंच काही परिणाम होणार आहे का हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्हाला असं खरंच वाटतंय की या सर्टिफिकेटमुळे खरंच काही परिणाम होऊ शकतो व्यवसायावर?
काय परिणाम होऊ शकत नाही, पण कसं आहे, अं, थोडंसं लोकांचं जरा मनात दुःख दुखण्यासारखं होईल, ते मन दुखण्यासारखं. पण माझं म्हणणं असं आहे की आता शासनापुढं तर आपण काय करू शकणार नाही. त्यांचा जो निर्णय तो आम्हाला तो मान्य करावा लागेल, त्याला विरोध तर करणार नाही. जे चाललंय ते चाललंय आणि असंच चालणार ते. परत लोक महिनाभर जरा थोडा लोकांना विसर पडेल, परत चालू राहील. पण आम्हाला याचं काहीच अं, सुख नाही, दुःख नाही, काहीच नाही असं.
पण आता जसं तुमचं शॉप आहे, या शॉपमध्ये केवळ हिंदूच ग्राहक येतात का, असं काही आहे का?
नाही, असं काही नाही मॅडम. आमच्याकडे सर्व समाजाचे लोक येतात. तुरळक ते लोक पण आमच्याकडनंच घेतात मटण आणि ऍक्च्युली त्यांना त्यांना ते हलाल लागतं. आणि ऍक्च्युली आम्ही अजूनपर्यंत हलाल करतोच. आणि काही काही गावात आहे ना, मुलांनी असल्याशिवाय तर कापत नाही. आपल्या देवाला पण तिथं खास जाताल तर तुम्ही ते देवळात आपल्या लोक त्या लोकांचा मान आहे कापण्याचा.
हा बरोबर. म्हणजे अनेकदा असं पाहायला मिळतं की
देवस्थानाला गेले असतील तर मुलांनी शिवाय कापतच नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. अनेकदा असं पाहायला मिळतं की जेव्हा एखादा देवदेव असतो त्या देवदेवामध्ये अ, एखाद्या मुस्लिम व्यक्तीच्या हातूनच खास करून अ, ते प्राणी बळी
आणि हे अशा गावात असे नेमलेले आहेत आणि त्यांच्या मुल्ला मुलांनी असं त्यांचे ना त्यांना पदव्या दिलेल्या आहेत की ह्या गावचा हा मुलानी, त्या गावचा तो मुलानी, आणि <clears throat> त्यांच्या हातानेच आणि त्यांची परंपरा जशी चालत आली त्यांच्याशिवाय कोण कापू शकत नाही असं आहे. पण आता आम्हाला जर जसं कायदा येईल तसं आम्हाला चालावंच लागणार आहे. आम्हाला धंदा करायचा आहे.
पण जसं तुम्ही सुरुवातीलाच म्हटलात तसं या एका निर्णयामुळे कुठेतरी दोन समाजांमध्ये जो आन- आधीच तेढ आहे तो आणखीन वाढेल असं वाटतंय.
कारण आम्ही सगळे एकत्र राहतो, एकत्र बसतो, उठतो आणि आमच्या त्यांच्यात मनात काही भेद नाही. आम्ही घरच्यासारखं त्यांचे म्हणजे आमचे सगळ्यांचे रिलेशन सारखे आहेत, चांगले आहेत. आम्ही त्यांच्या संग बोलतो चालतो, ते आमच्या कामाला येतात, आम्ही त्यांच्या कामाला येतो, ते कधी आमच्या कार्यात येतात, आम्ही त्यांच्या कार्यात येतो. आमच्यात काहीच असा भेदभाव नाहीये. आम्ही सर्व एकत्र राहतो आणि एकत्र चालतो. बा आता कुठं आणायला जायचं असेल माल बिल, ते लोक असतात, आम्ही लोक संघ असतो. आमच्यात असं काही भेदभाव नाही. पण ह्याच्यात कसं होईल की थोडंसं लोकांच्या मनाला जसं लागल्यासारखं होईल. पण आमचं सरकारबद्दल बी आम्ही काय बोलू शकत नाही. आता जे निर्णय त्यांचे वरतून येतील ते आम्हाला फॉलो करणं करणं जरुरीच आहे.
मल्हार सर्टिफिकेशनचा फारसा काही फायदा होणार नाही असं अनेक मटण विक्रेत्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर एकीकडे झटका हलाल आणि मल्हार वरून वाद सुरू झाला असतानाच दुसरीकडे मल्हारी या नावावरूनही वाद सुरू झालेला पाहायला मिळतोय. जेजुरीच्या मल्हारी मार्तंड देवस्थानकडून नितेश राणे यांना पत्र लिहिण्यात आलं असून मल्हार हे नाव ठेवू नये असं या पत्रात म्हणण्यात आलंय. त्यामुळे नितेश राणे हे मल्हार नाव बदलणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. तर दुसरीकडे जरी मल्हार सर्टिफिकेशन मिळालं तरी विकलं जाणारं मटण हे कोणत्या पद्धतीने कापण्यात आलंय हे कळणार तरी कसं, हा देखील प्रश्न आहे. दरम्यान पुण्यातील हिंदू आणि मुस्लिम धर्मीय सर्रासपणे एकाच पद्धतीचं मटण खातात आणि विशेष म्हणजे खरेदी करताना कोणत्या पद्धतीने ते कापलंय हे विचारत देखील नाहीत.
मंत्री नितेश राणे यांनी मल्हार सर्टिफिकेशनचा जो एक नवीन अ, खरं तर प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे, ज्याच्यावरती आता हे रजिस्ट्रेशन करून खरं तर अ, जे हिंदू धर्मियांची जी मटणाची दुकानं आहेत त्या ठिकाणी हे सर्टिफिकेट लावावं लागणार आहे आणि हिंदूंनी केवळ त्याच ठिकाणून मटण खरेदी करावं असंही सांगितलं जात आहे. मात्र जेव्हा पुण्यातल्या अनेक विक्रेत्यांशी आम्ही बोलतोय त्यावेळी मात्र प्रकर्षाने हेच जाणवतंय की बऱ्यापैकी सगळ्याच दुकानांमध्ये, सगळ्याच धर्मियांच्या दुकानामध्ये हलाल मटणच मिळतंय आणि त्याचबरोबर अ, हे झटका पद्धतीचं जे मटण आहे ते मिळणारी दुकानं फार कमी आहेत. त्याचबरोबर मल्हार सर्टिफिकेशनचा हा जो काही वाद आहे यामुळे केवळ आणि केवळ दोन धर्मांमध्ये जास्तीचा तेढ निर्माण होऊ शकतो आणि याचा तसा पाहायला गेल्यास तर व्यवसायावरती तसा काही परिणाम होणार नाही असं सांगताना खरं तर हे विक्रेते पाहायला मिळतात. त्यामुळे येत्या काळामध्ये मल्हार सर्टिफिकेशनचा अ, हे जे काही नवं प्रकरण आता समोर आलेलं आहे त्यामुळे खरंच आणखी कुठल्या वादाला ठिणगी पेटणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.